चिपळूण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि नारायण तलाव या दोन कामांचे आपण दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी लोकार्पण करत आहोत. ज्यामध्ये आपलं पहिलं काम आहे नारायण तलावाचं सुशोभीकरण करणे. या कामाला स्टेट लेक कॉन्झर्वेशन नावाची जी स्कीम आहे यातून शासनाचा 3.5 कोटीचा निधी प्राप्त झाला होता आणि ते काम आता आपलं 100% कंप्लीट झालेलं असल्याने आपण जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माननीय वायकर साहेब लोकसभा सदस्य यांच्या विशेष उपस्थितीमध्ये तसेच आपल्या जिल्ह्याचे लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य या सन्माननीय अतिथीगणांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 18 ऑगस्टला हे उद्घाटन करत आहोत. या अनुषंगाने आपण सांस्कृतिक दोन या ठिकाणी महोत्सव घेत आहोत, कार्यक्रम घेत आहोत. एक म्हणजे 4 वाजता डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं शिवाजी महाराजांचे पुतळे का उभा केले पाहिजेत या विषयावर व्याख्यान ठेवलेलं आहे आणि 6 वाजता श्री पाटील यांचा शाहिरी पोवाडा आपण आयोजित केलेला आहे. 7 वाजता आपण या दोन्ही कामांचं लोकार्पण ठेवलेलं आहे. 7 वाजता प्रथमतः नारायण तलाव या ठिकाणी लोकार्पण होईल. तिथून अतिथीगण आपल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या इथे येतील आणि तिथे लोकार्पण केले जाईल. त्यामध्ये ॲटोमॅटिक पद्धतीने त्या पुतळ्याच्या भोवती जो एक आपण पडदा केलेला असेल तो बटन दाबून उघडला जाईल आणि मग विद्युत रोषणाई आणि आतिषबाजी करून ते लोकार्पण होईल. या एकूण सोहळ्याच्या अनुषंगाने आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहत असता आपल्याला 5 ते 6 हजाराच्या आसपास जनसमुदाय जमेल असा अंदाज असल्याने आपण ट्रॅफिकमध्ये काही बदल केलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही ST महामंडळ असेल किंवा पोलीस विभाग असेल यांच्याशी समन्वय साधून SC STच्या ज्या बसेस आहेत त्याचे देखील मार्ग बदललेले आहेत. या सोहळ्यासाठी जे लोक तालुक्यातून किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून येतील यांच्यासाठी वाहनांचे जे पार्किंग आहे ते आपण मुख्यतः तीन ठिकाणी निश्चित केलेलं आहे. एक म्हणजे युनायटेड स्कूलच्या समोरच्या भागातची जे पार्किंग आहे तो एक असेल. दुसरा